नमस्कार, Annapurna Recipe या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत साखरेच्या गाठी. पाडव्यानिमित्त आपण हे करणार आहोत. घरच्या घरी आपण 5च मिनिटात ह्या गाठी करणार आहोत. अतिशय पटकन होणारी ही रेसिपी आहे. तर चला रेसिपी करायला सुरुवात करूया. आपण हे जे भांडं घेतलेलं आहे त्या भांड्यापेक्षाही थोडं, अर्ध्यापेक्षाही थोडं जास्त एवढी मी साखर घेतलेली आहे. आता इथे मी आप्याचं भांडे घेतलेले आहे. आपल्याला गाठी बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला आप्याचे भांडे किंवा आपल्याकडे जर एकसारख्या वाट्या असतील किंवा आपल्याकडे छोट्या छोट्या डिश असतील एकसारख्या तरी त्या देखील आपण घेऊ शकतो. आता इथे मी जे आप्याचे भांडं आहे त्यातील जे वेगवेगळे खाते आहेत त्या सगळ्या खात्यांना मी तूप लावून घेत आहे, कारण ते जे आपण गाठी तयार करणार आहोत त्याला चिटकू नये यासाठी आपण तूप लावून घ्यायचे आहे त्याला, पण जास्तही तूप लावायचे नाही, थोडं थोडंच तूप आपल्याला त्या ठिकाणी लावायचे आहे. आता ही जे प्रोसेस आहे आपल्याला ती साखरेचा पाक बनवण्याच्या आधीच आपल्याला करून घ्यायची आहे, कारण साखरेचा पाक एकदा झाला की त्यात आपल्याला तो पटापट टाकता येतो, त्यामुळे ही प्रोसेस जी आहे ती आपल्याला आधीच करून घ्यायची आहे. आता यात मी दोरा टाकून घेत आहे. दोराही चांगला असा खाली टाकून घ्यायचा आहे, कारण साखरेचा पाक जर आपण टाकला तर दोरा वरती येतो, त्यामुळे तो जो दोरा आहे तो छान असा खाली टाकून घ्यायचा आहे सर्व खात्यांमध्ये आपल्याला. आता हे झाल्यानंतर आपल्याला साखरेचा पाक तयार करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी आधी साखर टाकलेली आहे कढईमध्ये आणि साखर फक्त ओली ओली इतकंच पाणी त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. आता इथे मी चांगली साखर स्प्रेड करून घेतलेली आहे आणि यामध्ये मी थोडं थोडंच पाणी टाकत आहे साखरेमध्ये. असं थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला साखर फक्त भिजवून घ्यायची आहे, ओली करून घ्यायची आहे ती अशी पाण्याने, आणि हळूहळू ते आपल्याला छान साखर मिक्स करून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. आता इथे तुम्ही बघू शकता की आपली जी साखर आहे ती यात विरघळायला लागलेली आहे चांगली. यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. मी मंद गॅसवरती हा पाक तयार करत आहे आणि सारखं असं आपल्याला चमच्याने ते मिश्रण ढवळत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपला जो पाक आहे तो खाली लागणार नाही. जर तो खाली लागला तर लगेच तो साखर जी आहे ती खाली काळं व्हायला लागेल म्हणून.
आता इथे तुम्ही बघू शकता की आपला जो पाक आहे त्याला छान असे बबल्स यायला लागलेले आहेत, म्हणजे आपला पाक जो आहे तो आता तयार होत आहे. आता पाक तयार होत असतानाच आपल्याला त्यामध्ये 1 चमचा दूध टाकायचे आहे. आता इथे आपण यामध्ये खाता सोडा किंवा जो इनो असतो तो ॲड केलेला नाही आहे, तर फक्त मी इथे 1 छोटा चमचा दूध त्या ठिकाणी ॲड केलेला आहे. आता दूध आपल्याला याच्यासाठी ॲड करायचं आहे की ते दूध टाकल्यानंतर ते जी वरती जी घाण येते, म्हणजे जी ब्लॅक अशी मळी येते, ती आपल्याला बाहेर काढायची आहे. बघा आता तुम्ही बघू शकता की इथे ती जी काळ्या कलरची मळी आहे ती वर येत आहे, तर ती आपल्याला अशी काढून घ्यायची आहे बाजूला. ती जर वर काढून घेतली तर मग आपल्या ज्या गाठी आहेत त्या पांढऱ्या शुभ्र तयार होतात. आता इथे मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे. आपला पाक झालेला आहे की नाही ते आपण बघून घेऊया. आता मी ते जो पाक आहे तो त्या पाण्यामध्ये टाकत आहे, परंतु तिथे तो पाक असा गोळा झालेला नाही, म्हणजेच आपला पाक अजून तयार झालेला नाही आहे. आता त्याला अजून आपल्याला होऊ द्यायचे आहे थोडा वेळ. आता इथे आपला जसा पाक तयार होतोय तसतशी ती जी ब्लॅक मळी आहे ती वर येत आहे, तशी ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की ही जी ब्लॅक मळी आहे ती किती आपण काढलेली आहे बाहेर, अजूनही त्यात आहे, तर ती मी थोडी थोडी काढून घेत आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की अजून मी तो पाक जो झालेला आहे किंवा नाही ते पाहण्यासाठी पुन्हा मी तो पाक पाणी जे डिशमध्ये घेतलेलं आहे आपण त्या पाण्यामध्ये मी टाकत आहे, परंतु अजूनही तो व्यवस्थित झालेला नाही आहे, तो गोळा असा फारसा व्यवस्थित तयार होत नाही आहे. अजून तो पाक आपल्याला थोडा वेळ होऊ द्यायचा आहे. आता पुन्हा आपण हा पाक चेक करून घेऊया. तिसऱ्यांदा मी हा पाक चेक करत आहे, तर त्याला पाण्यामध्ये टाकलेला आहे पाकाला, तर तो गोळा चांगला तयार झालेला आहे, म्हणजेच आपला पाक तयार झालेला आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला तयार झालेला जो पाक आहे तो आपे पात्रांमध्ये टाकायचा आहे. परंतु मी या ठिकाणी काय केलेले आहे, मी गॅसवरच ते जो पाक आहे तो गॅसवरच कमी फ्लेमवरती राहू दिलेला आहे आणि तो गरम गरमच आपल्याला या आपे पात्रामध्ये टाकायचा आहे. कारण जर तो आपण खाली उतरवला तर लगेच त्याचे साखर असा कोरडा व्हायला लागतो आणि साखर तयार व्हायला लागते, त्यामुळे तो आपल्याला टाकता येत नाही. म्हणून गॅसची फ्लेम कमी ठेवून आपल्याला तो पाक गॅसवरच राहू द्यायचा आहे आणि पटापट आपल्याला ते त्याच्यामध्ये ओतायचं आहे आपे पात्रामध्ये पाक. ही ट्रिक तुम्ही यूज करू शकता. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की 2-3 मिनिटातच त्या आपल्या गाठी तयार होऊन जातात आणि पटापट त्या आपल्या काढता येतात त्या बाहेर.
म्हणजे दोऱ्यासहित आपण त्या पटकन बाहेर काढू शकतो. इथे बघू शकता तुम्ही की मी चमच्याने काढत आहे, एकदम पटकन निघून जातं. नुसतं थोडा जरी चमचा त्याला लावला तर ती गाठ पटकन निघते. आता इथे तुम्ही बघू शकता की आपल्या साखरेच्या गाठी ज्या आहेत त्या एकसारख्या तयार झालेल्या आहेत आणि अतिशय पांढऱ्या शुभ्र तयार झालेल्या आहेत. आपण त्यात कशाचाही वापर केलेला नाही आहे, तरी देखील ते अतिशय छान पांढऱ्या शुभ्र तयार झालेले आहेत. तर तुम्ही देखील अशा गाठी तयार करू शकतात. तर आता तुम्ही ही रेसिपी जी आहे ती 5 मिनिटात होणारी आहे, तर तुम्ही येणाऱ्या गुढीपाडव्याला ही रेसिपी निश्चित करू शकता. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती रव्याचे आणि बटाट्यांचे पापड याची रेसिपी मी टाकलेली आहे, ती अवश्य बघा. Thank you.